न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
सध्या ए आयच्या युगात मुलींवर विविध प्रकारचे अन्याय, अत्याचार, फसवणूक, प्रेम प्रकरण झालेल्याच्या batmya आपल्याला वाचायला पाहायला मिळतात. त्यामुळे मुलींची सुरक्षा आणि त्यांचे सक्षमीकरण हे ज्वलंत आणि अतिशय निकडीचे बनले आहे. मुलींची सुरक्षितता वाढविण्यासाठी मुलींना केवळ कायदेशीररित्या संरक्षण देऊन भागणार नाही, तर मुलींचे सक्षमीकरण करताना कुटुंबातील संवाद, संस्कार, सकारात्मक बदल, त्यांच्यातील सुप्त गुणांचा विकास महत्त्वाचा आहे, असे प्रतिपादन पद्मश्री डॉक्टर पोपटराव पवार यांनी नरक चतुर्दशीच्या दिवशी किशोरवयीन मुलींना मार्गदर्शन करताना केलंय. यावेळी बोलताना त्यांनी मोबाईलचा गैरवापर, नवे करिअर, नवे मित्र, शालेय प्रवास यातून स्वतःला सुरक्षित ठेवा. भविष्यातील एकच चूक आयुष्यभर पश्चाताप करायला लावते, तर एकच चांगली संधी आयुष्य बदलवते. त्यामुळे मुलींनो, फसव्या जगात चेहरे सुंदर दिसतात, भुलून जाऊ नका. चुका दुरुस्त करून भवितव्य घडवा, असा सल्ला त्यांनी दिलाय. यावेळी एस टी पादीर, सहदेव पवार, दत्तात्रय ठाणगे, संजय पवार, राजू सहादू ठाणगे मेजर, मुरलीधर अमृते, गावातील आणि परिसरातील तरुण मुली आणि महिला पालक तसेच शाळेचे शिक्षक, ग्रामस्थ आदी उपस्थित होते. मुलींच्या सुरक्षिततेसाठी प्रत्येक गावांमध्ये दखल घेतली पाहिजे. कुठलीही मुलगी किंवा स्त्री ज्यावेळी अडचणीत असेल त्यावेळी मदत केली पाहिजे. सुरक्षित मुली, सशक्त मुली, सबल मुली ही काळाची न्यायोचित आणि कालोचित मागणी आहे. हे त्रिवार सत्य आहे. मुलींच्या सुरक्षिततेसाठी आणि सशक्तीकरणासाठी युद्धपातळीवर प्रयत्न आणि संघर्ष होणे गरजेचे आहे. मुलींच्या फक्त अभ्यासातल्या विषयांकडे लक्ष देण्यापेक्षा भावनिक बुद्धीकडे अधिक लक्ष देण्याची आवश्यकता आहे. प्रत्येक मुलीला चांगल्या संस्काराचे बाळकडू कुटुंबातूनच मिळत असते. याशिवाय वाईट संस्काराचेही बाळकडू कुटुंबातूनच मिळते. याची पुरेपूर जाण सुजाण पालकांनी ठेवली पाहिजे. पालकांचे सद्गुण मुलांमध्ये आल्याशिवाय राहत नाही आणि दुर्गुण सुद्धा. त्यामुळे पालकांनी सावध राहणे गरजेचे आहे. प्रत्येक आईवडिलांना आपले मूल प्रत्येक क्षेत्रामध्ये यशस्वी व्हावे, त्यांचा भविष्यकाळ चांगला असावा असे वाटते, परंतु त्याची तयारी प्रामुख्याने कुटुंबातूनच होत असते. हे सुजाण पालकांनी विसरून चालणार नाही. पालकांमधील सकारात्मकता मुलांमध्ये येत असते, त्यामुळे पालकांचे विचारही सकारात्मकच असावेत. महिला, तरुणी, विद्यार्थी आणि सार्वजनिक ठिकाणी होणारी छेडछाड, विविध समस्या, शाळा, महाविद्यालय या ठिकाणी होणारा त्रास कमी व्हावा, मुलींना सुरक्षित वाटावे यासाठी आता मुलींनी एक पाऊल पुढे टाकत आपल्या शाळा, महाविद्यालय, खाजगी शिकवणी, सार्वजनिक ठिकाणी, बाजारपेठा, सोसायट्या, गावांमध्ये काही समस्या असल्यास संशयित फिरत असतील ती माहिती देण्याची जबाबदारी आहे, तरच अप्रिय घटनांना आळा बसेल. त्यामुळे फसवणुकीच्या, छेडछाडीच्या घटना टळू शकतील, असेही पद्मश्री डॉक्टर पोपटराव पवार यांनी सांगून मुलींच्या भविष्याचा अचूक वेध घेतला. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, अहिल्यानगर.